नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 3% जानेवारीच्या वेतनासोबत. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह लागू करण्यासंदर्भात निर्णय निर्गमित करण्यात यावा, अशी मागणी राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य सरकारकडे निवेदन सादर करण्यात आले असून सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 1 जुलै 2024 पासून 3% वाढीव महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भात आदेश तत्काळ निर्गमित करण्यात यावा. जानेवारी वेतनासोबत वाढीव डीए देण्याची मागणी. माहे जानेवारी 2024च्या वेतन देयकासोबत वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह देण्यात यावी, अशी मागणी सदर निवेदन पत्रामध्ये करण्यात आली आहे. म्हणजे दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% डीए फरकासह डिसेंबर पेड इन जानेवारी वेतनासोबत वाढीव महागाई भत्ता देण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदनमध्ये राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे, शिक्षण सचिव कोंदार मॅडम व शिक्षण आयुक्त सूरज पांढरे यांना देण्यात आले आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता देण्यात येत असतो. केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढवून 3 महिने झाले तरीही राज्य कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीमुळे सदर निर्णय प्रलंबित होता. आता राज्यात नवीन सरकार स्थापन झाले आहे, त्यामुळे सदर प्रलंबित निर्णय तात्काळ घेण्यात यावी, अशी मागणी करण्यात येत आहे. धन्यवाद.